मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण तीस साईजमध्ये perfect princess cut blouse cutting direct कापडावरती कसा करायचा असतो, कारण की बऱ्याच ताईंचे मला कमेंट आलेले आहेत की तीस साईजमध्ये perfect princess cut blouse direct कापडावरती दाखवा. हा खास व्हिडिओ मी त्यांच्यासाठी तयार केलेला आहे. इथे मी अस्तर घेतलेला आहे. इथे आपल्याला अस्तरची व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची आहे, जेणेकरून बंद बाजू झाली पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, बंद बाजूनेच आपल्याला मापे टाकायचे असतात. कपडा पूर्ण प्लेन करून घ्यायचा आहे.
इथे खालच्या बाजूला एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बऱ्याच वेळा काय होतं, कपडा थोडासा असा क्रॉसमध्ये असतो, त्यासाठी अशी लाईन ओढून घ्यायची आहे. ही आपली बंद बाजू आहे. आता ब्लाऊजची उंची तेरा तयार आहे, तर मी इथे चौदावरती मार्किंग करून घेते. एक इंच उंची अधिक एक इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. इथे मी मार्किंग करून घेते. आता इथे आपल्याला एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. इथे शोल्डर आहे साडेपाच. तीस साईजमध्ये आपल्याला शोल्डर साडेपाच घ्यावं लागतं. इथे मी शोल्डरसाठी साडेपाचवरती मार्किंग करून घेते. इथे मी साडेपाचवरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता गळा रुंदी आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची. हे पहा, इथे मी गळा रुंदीसाठी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं. आता मुंडा, मुंडासाठी माप आपल्याला इथे पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, इथे मी पाच इंचावरती मार्किंग करून घेते तीस साईजमध्ये. हे पहा, इथे मी पाच इंचावरती मार्किंग करून घेते. आता इथे अशी एक लाईन ओढून ओढून घ्यायची. आता ह्या बाजूला सुद्धा अशी आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे. इथे आपल्याला बंद बाजूपासून ह्या बाजूला आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तीस साईजमध्ये आपल्याला छाती साडेसात इंच टाकायची आहे. तीस साईजमध्ये छातीचं माप आपल्याला इथे साडेसात इंच टाकायचं आहे. पहा इथे, हे पहा, इथून इकडच्या बाजूला आपल्याला साडेसात इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे इथे. आता इथे पुढच्या बाजूला दोन इंच कंपल्सरी तुम्ही शिलाई मार्जिन ठेवत जा. इथं पुढच्या बाजूला लगेच असं दोन इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे आपल्याला अशी लाईन ओढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पट्टीचा वापर करा, म्हणजे लाईन अशी व्यवस्थित ओढली जाईल, ते लक्षात ठेवायचं आहे. पहा, अशा पद्धतीने अशी लाईन आपल्याला इथे ओढून घ्यायची आहे. आता इथे मुंड्याचा आकार द्यायचा, बरोबर असं मध्य करून घ्यायचा त्याचा आहे. अशा पद्धतीने मध्य करून घ्यायचा. इथे आता मुंड्याचा आकार, इथे आपल्याला सव्वा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी सव्वा इंचावरती कसं मार्किंग करून घेते. इथं आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा इकडच्या बाजूला. हे पहा, इथून देऊन किंवा ह्या बाजूने दिलं तरीसुद्धा चालेल, अशा पद्धतीने इथपर्यंतच, ते लक्षात घ्या. आता इथे गळा, इथे माझा चार तयार आहे, ते मी इथे पाचवरती मार्किंग करून घेते. हे पहा, इथे माझा गळा चार तयार आहे, ते इथे मी पाच इंचावरती असं मार्किंग करून घेते, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, आता इथे सुद्धा गळा रुंदीचं आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथे अडीच इंचावरती असं मार्किंग करून घेते. इथे अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे.
हे पहा अशा पद्धतीने आता टक्स मार्किंग करून घ्यायचं. हे पहा बरोबर असं मध्य करून घ्यायचं, इथे मध्याचं मार्किंग करून घ्यायचं. उंचीला इथे तुम्ही चार इंच ठेवलं तरी सुद्धा चालेल, चार इंचावरती असं मी इथे मार्किंग करून घेते. उंचीला इथे अशी लाईन ओढून घ्यायची. आता इथे ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. ह्या सुद्धा बाजूने असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण आकार दिलेला आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने इथे जास्तीचा कपडा आहे, एक लाईन ओढून घेतली होती ती सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला हे पाठीचा भाग इथं आपला कट झालेला आहे. आता ह्याच्यावरती पुढची बाजू हे पहा ह्या बाजूने घेते, अशी ओपन बाजूला ठेवली तरी सुद्धा चालेल. पुढची बाजू कट करताना हे पहा असं ठेवून घ्यायचं आहे. हे पहा इथे बघू शकता असं ठेवून घ्यायचं. ह्या बाजूला थोडीशी जागा ठेवा. आता इथे मी हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. हे सुद्धा बाजू आणि कपडा व्यवस्थित आहे का असं बघून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा असं ठेवून घ्या आणि इकडच्या बाजूला कपडा पूर्ण असा प्लेन करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने हे व्यवस्थित एका लाईनीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता व्यवस्थित एका लाईनीमध्ये ठेवून घ्यायचं. आता सर्वात आधी काय करायचं आपल्याला आहे असंच मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा जसा पाठीची बाजू आहे हे पहा इथे असं ठेवून घ्यायचं. जशी आपली पाठीची बाजू आहे सर्वात आधी पुढच्या बाजूसाठी हे पहा आहे असंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचा. इथे सुद्धा मुंड्याचा आकार आपल्याला आहे असाच मार्किंग करून घ्यायचा. इथे सुद्धा हे आहे असंच आपल्याला सर्वात आधी मार्किंग करून घ्यायचं. बघू शकता हे मी आहे असं सर्वात आधी मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पाठीचा भाग ठेवूनच आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं पुढच्या बाजूसाठी. आता सर्वात आधी मुंड्याचा आकार हे पहा हे हे आपला पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपल्याला कट कराय ह्या घ्यायचा नाहीये. आता पुढच्या बाजूचा मुंड्याचा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. पहा अशी लाईन ओढून घ्या इथे. हे पहा इथे सुद्धा अशी लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला इथे पावणे इंचावरती द्यायचा आहे. घोळ चुन्या वगैरे काही प्रॉब्लेम येत असेल तर इथे तुम्ही पावणे इंचावरती आकार असा देऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने जेवढा आपण पाठीच्या बाजूला मुंडा ठेवला तेवढाच आपल्याला इथे पुढच्या बाजूला ठेवायचा आहे. त्याचा बरोबर असा मध्य करून घ्यायचा, इथे मार्किंग करून घ्यायचं, नंतर असा आकार देऊन घ्यायचा आहे पुढच्या मुंड्यासाठी, ते लक्षात घ्या. आता हा आतला आकार आपल्याला इथे कट करताना घ्यायचा आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं. गळा रुंदी आपल्याला इथे पुढच्या बाजूसाठी अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. इथे अडीच इंचावरती असं मार्किंग करून घेते. आता पुढच्या गळ्यासाठी ह्या पुढचा गळा तुमचा आहे तेवढा टाकायचा. इथे मी सहा इंचावरती मार्किंग करून घेते. तुमचा लक्षात ठेवा नेहमी आहे तेवढा टाकायचा, किती सुद्धा गळा तयार असू द्यात. इथे मी सहा इंचावरती असं मार्किंग करून घेते. हे पहा इथे सहा इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता गळा रुंदी अडीच इंचावरती ह्या बाजूला अडीच इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला इथे आणि ह्या सुद्धा बाजूला इथे तुम्ही पट्टीचा वापर करायचा आहे.
अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा इथून, हे पहा अशा पद्धतीने इथे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोपं आहे. आता इथे वरून येणार टक्स पण आपल्याला इथे मार्किंग करून ह्याचा बरोबर असा मध्य करून असा टेप ठेवून घ्या आणि ह्याचा मध्य करून घ्यायचा. इथे असं मार्किंग करून घ्यायचं. वरून येणारा टक्स पॉईंट आपल्याला इथे साडेनऊ वरती मार्किंग करून घ्या, साडेनऊ इंचावरती, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे मी साडेनऊ इंचावरती असं मार्किंग करून घेते, वरून घ्यायचं आहे. इथून वरून साडेनऊ वरती मार्किंग करून घेतलं हे पाचशा पद्धतीने, ते लक्षात ठेवा. ह्याचं बरोबर किंवा अशी लाईन ओढून घ्या, जेवढं अंतर तुमचं भरेल ना हे पहा असं लाईन ओढून घ्यायची. ह्या दोन्हीचा मध्य केला इथं, मग हे अंतर तुम्ही मोजून घेऊ शकता. मग तेवढं नाही तर नाही समजलं तर अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घेऊन मग नंतर वरून हा टक्स पॉईंट टाकू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे याच्यावरती. मग हा वरून नंतर तुम्ही इथं साडेनऊ वरती मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथं काय करायचं आहे, ही आहे अशीच लाईन खाली ओढून घ्यायची आहे. एकदम सोपं करून समजून सांगितलेलं आहे. आता इथे तीस साईज असल्यामुळे टक्स आपल्याला इथला छातीचा टक्स असतो आपल्याला तो एक इंचावरती घ्यायचा आहे, ते लक्षात ठेवायचं आहे, एक इंचावरती. आता ह्या बाजूला एक इंच, हे रेषेच्या अलीकडे एक इंच, हे इथे एक इंच, ह्या बाजूला एक इंच आणि ह्या बाजूला एक इंच असं मार्किंग करून घ्यायचं, ते लक्षात ठेवा. आता इथे असा बरोबर त्रिकोण तयार करून घ्यायचा घ्यायचा. परफेक्ट टक्स आहे आपला हा तीस साईजमध्ये, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने इथं मार्किंग करून घेतलं. आता इथे एक आणि एक किती झालं हे अंतर आता मोजून घ्यायचं. हे पहा हे मोजून घ्या, हे दोन्ही सुद्धा दोन इंच भरलं. मग ह्या बाजूला दीड इंच घ्यायचं, दीड इंच लक्षात ठेवा, अर्धा इंचाने कमी करून घ्यायचं, म्हणजे दीड इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे फक्त अर्धा इंच घ्यायचं आहे, अर्धा इंच, फक्त अर्धा इंच लक्षात ठेवायचं आहे. इथे फक्त अर्धा इंचचं असं मार्किंग करून घ्यायचं आणि पट्टीचा वापर करा आणि अशी क्रॉस लाईनमध्ये ओढून घ्यायची आहे पहा अशा पद्धतीने. हे पहा इथे अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. त्याआधी अशी एक लाईन ओढून घ्या इथे, ह्याच्यासमोरच आपण वरून मार्किंग केलं त्याच्यासमोरच अशी लाईन ओढून घ्या. आता इथे काय करायचं आहे, अंतर एक आपल्याला इथे दोन इंचावरती मार्किंग करून घ्या. इथे दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, दोन इंच हे अंतर, दोन इंच, ते लक्षात ठेवा. आता इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच असं मार्किंग करून घ्या आणि अशी लाईन ओढून घ्या. हे पहा अशा पद्धतीने एकदम छान बसतात ब्लाऊज. आता इथे प्रिन्सेस कटचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे इकडच्या बाजूला, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इकडून घ्यायचा आणि ह्या बाजूला, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे इकडून इकडच्या बाजूला.
हे पहा अशा पद्धतीने आपला इथे व्यवस्थित झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
जे आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती बरोबर असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला शोल्डर व्यवस्थित असं कट करून घ्या. पुढचा मुंडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा मुंडा आपल्याला इथे सावकाश आणि व्यवस्थितमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता फिटिंगची बाजू व्यवस्थित क्रॉस लाईन ओढून घेतली, त्याच्यावरती बरोबर असं कट करून घ्यायचं आहे. आता इथे बरोबर आपण त्रिकोण थोडासा मार्किंग केलेला होता, व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, ते लक्षात ठेवत जा. आता इथे थोडंसं असं कट मारून ठेवा, म्हणजे काय होतं लक्षात राहतं, दोन्हीसुद्धा बाजूंना आपलं सेम मार्किंग होऊन जातं. आता इथे गळासुद्धा व्यवस्थित असा कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इथून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि छोटं छोटं मार्किंग करून ठेवा, म्हणजे जोडताना लक्षात राहतं. दोन्हीसुद्धा बाजूंना मार्किंग करून घेत जा, लक्षात ठेवायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने तो जोडला जातो, कधीही तुम्हाला कमी जास्त अजिबात होणार नाहीये. इथे आपलं परफेक्ट कटिंग झालेलं आहे.
आता इथे बघू शकता एवढं आपल्याला इथे अस्तर शिल्लक राहिलेलं आहे. आता इथे आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, लक्षात ठेवा. आता इकडून इकडच्या बाजूला हे पहा अशी घडी करून घेते. हा कपडा असा फिरवून घेते. हे पहा अशा पद्धतीने ही आपली पूर्ण ओपन बाजू राहणार आहे. पहा अशा पद्धतीने हे पूर्ण ओपन आणि ही आपली पूर्ण बंद बाजू अशा पद्धतीने ठेवून घ्या कपडा. आणि ही आपली पूर्ण बंद बाजू, पूर्ण कपडा असा प्लेन करून घ्यायचा आहे. आता इथे पाठीची बाजू घ्यायची आहे. अर्धा इंच शोल्डर असं कमी करून घ्यायचं आहे किंवा असं मोजून अर्धा इंच, फक्त अर्धा इंच शोल्डर असं कमी करून घ्या. इथे बरोबर असं अर्धा इंचाचं मार्किंग, आपण शोल्डर अर्धा इंच असं शिलाईमध्ये पकडतो, त्यासाठी हे अर्धा इंच कमी करून घ्या. आणि बाही कशा पद्धतीने जोडतो, हा गोल राऊंड आपल्याला इथे मोजून घ्यायचा, इथपर्यंत मोजून घ्यायचं. हे पहा इथपर्यंत असं मोजून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे अर्धा इंचाच्या खाली इथे असा टेप पकडून घ्या इथे, हे पहा अशा पद्धतीने, आणि इथपर्यंत असा गोल राऊंड इथे मोजून घ्यायचा. तुमचं किती सुद्धा भरू द्यात, माझं इथे साडेसात भरलं, साडेसात भरलं, ते लक्षात ठेवा. आता इथे इकडून ही आपली पूर्ण बंद बाजू, इकडून इकडच्या बाजूला आपल्याला साडेसात जेवढं भरलेलं आहे ना तेवढंच साडेसात, हे साडेसात असं मार्किंग करून घ्यायचं, ते लक्षात ठेवा. हे पहा परफेक्ट घडीचं मार्किंग होईल तुमचं साडेसात. हे पहा इथं मार्किंग करून घेते साडेसात, कारण की बाहीची उंची आपली जास्त आहे. मग मी इथे अशी लाईन ओढून घेते. किती सुद्धा खालच्या बाजूला कपडा आहे का बघा व्यवस्थित, सरळ लाईनमध्ये आहे का असं बघून घ्यायचं आहे. इथे आपण बंद बाजूपासून ह्या बाजूला घडीचं मार्किंग केलं. आता बाहीच्या उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बाहीची उंची नऊ तयार आहे, तर इथे मी एक इंच वाढून दहावरती मार्किंग करून घेते. इथून मी इथे वरच्या बाजूला दहा इंचावरती असं मार्किंग करून घेते, कारण की बाहीची उंची जास्त आहे. पहा इथे मी अशी लाईन ओढून घेते. हे पहा अशा पद्धतीने.
आता इथून ही आपली ओपन बाजू लक्षात ठेवा, ही आपली ओपन बाजू वरून येणारं माप आपल्याला इथे तीन इंचावरती घ्यायचं आहे. इथे मी तीन इंचावरती मार्किंग करून घेते. इथे मी तीन इंच घेतलं, हे इथून इथपर्यंत अंतर मी तीन इंच घेतलं. आता इथून आतमध्ये दोन इंच घ्यायचं आहे. दोन इंच ते कशासाठी असतं, बऱ्याच वेळा काय होतं आपला मुंडा पुढे मागे होतो, त्यासाठी हे मार्किंग असतं. हे पहा इथपर्यंत हे दोन इंच घेतलं, हे अंतर दोन घेतलं, ते लक्षात ठेवायचं आहे. आता ही आपली पूर्ण बंद बाजू, बंद बाजूपासून आतमध्ये एक इंच घ्यायचं आहे. हे पहा इथे मी एक इंच घेतलेलं आहे, इथे एक लिहून ठेवते. इथून इथपर्यंत एक इंच घेतलं, ते लक्षात ठेवायचं आहे. आता हे हे आपली फिटिंगची बाजू, बंद बाजू म्हणजे आपली दंडगेर फिटिंगची बाजू. आता दंडगेर आपला किती आहे, पाच इंचावरती मार्किंग करून घेते. पाच इंच इथे मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि पुढच्या बाजूला दोन इंच घेते. हे पाहिजे इथे मी दोन इंचावरती असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथून इथपर्यंत आपल्याला हे अंतर जोडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथून इथपर्यंत आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे इथपर्यंत. आता हे पहा अशा पद्धतीने आणि खोलगट बाजू मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर इकडची बाजू
सर्वात आधी वरची बाजू कट करून घ्यायची आहे, ती पाठीमागच्या बाजूला जोडली जाते उंच बाजू, ते लक्षात घ्यायचं आहे. मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण की बाही जोडताना आपण मध्यापासूनच जोडत असतो, ते लक्षात घ्या. ओपन करून घ्यायचं आहे. आता खोलगट बाजू, ही खोलगट बाजू पुढच्या बाजूला जोडली जाते, व्यवस्थित कट करून घ्या हे अशा पद्धतीने. आणि नेहमी लक्षात ठेवायचं आहे, खोलगट बाजू पुढच्या बाजूला जोडली जाते, त्यासाठी असं मार्किंग करून घेत जा. ह्या बाजूला कधीही करायचं नाही, पाठीच्या बाजूला कधीही करायचं नाही, ते लक्षात ठेवायचं आहे.
आता इथे कमरेला लावण्यासाठी आपल्याला दीड इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या. दीड इंच लक्षात ठेवा, जेवढ्या लांबीला लागणार आहे तेवढ्या लांबीच्या आपल्याला इथे दीड इंच दीड इंचाच्या अशा पट्ट्या काढून घ्यायच्या. मार्किंग करून घ्यायचं आणि पट्ट्या अशा कट करून घ्यायच्या आहेत इथे. हे पहा हे झालं. आता इथून इकडच्या बाजूला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, अडीच इंच अडीच इंच. आता इथे आपल्याला हुक आणि लोकपट्टी काढून घ्यायची आहे. जेवढ्या उंचीला लागणार आहे तेवढ्या उंचीची आपल्याला इथे पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि ह्या सुद्धा इथे मी दोन
इथे मी ब्लाऊज पीसाचा कपडा घेतलेला आहे आणि डिझाईन कोणत्या बाजूला आहे ते सुद्धा बघत जा कटिंग करताना. आता इथे आपल्याला ब्लाऊज पीसाची व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बंद बाजू झाली पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने इथे आपल्याला घडी करून घ्यायची आहे व्यवस्थित पकडून.
ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते लक्षात घ्या. आता इथे आपल्याला पाठीची बाजू ठेवून घ्यायची आहे. बंद बाजूला व्यवस्थित आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे आणि कपडा थोडासा जास्त कट करून घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, कपडा थोडासा सिल्की असतो, त्यासाठी कपडा थोडासा कट करताना जास्त घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपली इथे पाठीची बाजू व्यवस्थित कट करून झालेली आहे. कपडा व्यवस्थित आहे का ते बघत जा अस्तर ठेवण्याआधी. आता इथे बघू शकता व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. अंतर ठेवत ठेवत कपडा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सिल्की ब्लाऊज पीस असल्यामुळे जरी कॉटनचा असला तरी अशाच पद्धतीने तुम्ही कट करत जा, थोडंसं अंतर ठेवून, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे सुद्धा बघा कपडा आपला व्यवस्थित आहे का असं बघत जा, लक्षात घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, कमी जास्त सुद्धा कपडा असतो, त्यासाठी असं नेहमी अस्तर ठेवताना बघत जा आणि जिथे आपले बसते ना तिथे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाहीसुद्धा व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे आणि बाहीसुद्धा कट करताना थोडासा कपडा सोडूनच मगच हे कट करून घ्यायचे आहे. आता इथे बंद आहे तर थोडंसं ओपन करून घेऊन सरळ लाईनीमध्ये कट करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूंच्या दोन आपल्या इथे बाह्या कट होतील हे अशा पद्धतीने. आता इथे पुढची बाजू कट करून घ्यायची आहे आणि एका सरळ लाईनीमध्ये ठेवून घ्या, क्रॉस कधीही ठेवत जाऊ नका. सरळ लाईनीमध्ये असं कुठं बसते ना ते सुद्धा बघत जा आणि व्यवस्थित आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथं आपलं पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हीच पद्धत नक्की वापरायची आहे. आणि पायपिंगच्या पट्ट्या काढताना एक इंचाच्या क्रॉसमध्ये काढत जा, ते लक्षात ठेवायचं आहे. जिथे आपलं शिल्लक राहिला कपडा असेल, क्रॉस कुठे आहे ते बघायचं आणि नंतर तुम्ही पायपिंगच्या पट्ट्या काढू शकता, ते लक्षात ठेवायचं आहे. आज मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितलेली आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.